ए चल.
ते पान तिथून जा.
हे बघ, मी टोकून घाल ना तुझं.
ते पान.
चल.
आणि मग कसा?
तर
काय नाही, काय चाललंय?
काय नाही, बसले आपले उभं राहिले.
मला असं ऐकण्यात आलंय तुला मोबाईल नाही जणू वापराय.
मग काय घेऊन देतो काय?
मला असं ऐकण्यात आलंय.
असं आहे का? मग
आणि तुला तुझ्याकडे पैसे बी नाही जणू खर्चायला.
हं.
तुझी तारांबळ चालू आहे.
मग असं आहे का? कोण सांगितलं तुला?
मला माहीत झालंय.
हा, मग देतो काय?
आता माईला माईसाठी नाही करायचं तर काय ला जाळायचं का दुनियाला मग?
असं आहे व्हय. मग देतो काय?
हम्म.
किती देतो?
तुला देतो 50,000 रुपये खर्चायले आणि एक मोबाईल देतो स्क्रीन टचचा.
हा. हा.
व्हिडिओ कॉल करता येईल तुला तुझ्या लेकीला, मला, सगळ्याला, पाहुण्या रावळ्याला.
हा. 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 तू कशासाठी बोलवायला लागला? अरे तू लय हरामखोर आहेस ना. मला तू 50,000 देणार आहेस, कशा पाहिजे देणार आहेस? तुला हे पट्टा लागतोय ना, पट्टा, हे पट्टा पाहिजे ना तुला. त्या पट्ट्याने तर धुईन, कचा कचाच धुईन, उगा निबारच. हा.
काय तू माय आहेस का कोण आहे?
माय आणि मला कितीच गुलवीतस र. तुला पैसे पाहिजेत का? तुला मोबाईल पाहिजे का? आतापर्यंत नाही विचारलं मला एवढ्या शांत रीतीनं तर.
अगं पिरमापोटी विचारतोय, पिरमापोटी.
हा, पिरमा पोटी तुझा काय पिरमा पोटी रे तुझा? हा, हरामखोर.
पिरमापोटी विचारायला तुम्हाला तिसऱ्या डोक्यात कसं येत आहे?
हो हो, लय नालायक आहेस रे. तुझ्यासारखा तर नालायक महामूर्ख कोणी नाही याच्यात.
हे पटलं नाही मला.
हो, महामूर्ख आहेस, महामूर्ख.
हे मला जगायचंच नाही आता.
चल जा, बघ जा.
तुझ्या पुढं फाशी घेऊन मारणार आहे मी.
तिथं दाव आहे, ती ती लटकत आहे घे.
ते कुचकं आहे, कुचकं दाव आहे ते.
चल, हिथं पडलंय मोठं.
तुझ्या पुढं फाशी घेऊन मारणार आहे मी.
ते मला फरक पडत नाही काही.
अगं तू माय आहेस का कोण आहेस ग?
हैवान.
हा.
हैवान. हैवान म्हणतंय ना, लोकाच्या गोवर येत लेकराची.
लेकरू काय म्हणत आहे काय नाही ते दिलंय सोडून. हा.
हा, असे पुतळे बा चौकात उभे करावतो.
तेव्हा साम झाला, दंड झाला, भेद झाला, साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी झाल्या.
हा. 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 हा.
तो काय वटणी यायनास.
हा, आता तुला दंडा पाहिजे एक.
हा, तो काय वटणी यायनास.
दंडा पाहिजे तुला, दंडा. तर तुला दंडा देते ना मी.
आता माझ्या पद्धतीने कसं काय करायचंय का हे मी करतो.
बरं कर ना, तुझी पद्धत तुला कशी करायची तशी कर. माझी पद्धत जशी आहे तशी मी वापरेन.
मी माझ्या पद्धतीने करतो आता कसं काय
बघ, तुझ्या तुझ्या पद्धतीने तुला कसं जगायचं जग, माझ्या पद्धतीने मी कशी जगायचे जगते. चला निघा.
हे पट्टाचं नाव करतोच करतो, पण सारं हिथून तिथून जर नाही नाव करीन तिथून पुढं बोलतो.
आणि निघ. निघ निघ निघ. जा निघ.
आणि JCB आणून जर हे नाही JCB आणून जर नाही लेवल करीन हे काय, हा JCB पूर्ण
हल. निघ निघ हल. का कशासाठी रे? हा, नेहमी प्रत्येक बारला आलास की हीच करतोस, हीच करतोस. हा,
येऊ द्या साऱ्या गल्लीतल्या बायाला ऐकू दे हे काय व्हायचं ते दे आज.
हल निघ. निघाय निघ.
येऊ दे साऱ्या, काय व्हायचं होऊ दे बरं आज.
निघ हिताला. हल निघ.
काय मला धरू नका कुणी, जाने मला धरू नको, मला अजिबात कुणी धरू नका आणि कुणी मध्ये येऊ नका.
निघ. चल बरं झालं, चल हम्म.
आज फैसला होऊन दे बरं आज काय आहे ते.
बाबा कशा लगीन का नाही असा आंधळ झालास म्हणून तरी बरं आहे जरा.
आंधळा झाला असेल कुठं काय,
आपला रस्ता धरायचा
मला माझी वाटणी पाहिजे आणि ती बी आत्ताच पाहिजे.
पाहिजे का? घे घे ना.
घे मोजून, घे ना मोजून घे.
अय जाय. ते पाणी एक.
हा ए चल.
ते पाणी तिथून जा.
हे बघ, मी टोकून घाल ना तुझं.
ते पान आणि चार माणसं बोलव.
चल निघ इथून. पुन्हा चार माणसं इथं कोण रिकामे नाही तुझ्यासारखे.
एवढी एवढी बी जागा सोडणार नाही मी.
हा.
बराबर हिस्से झाले पाहिजे. आणि काय होत आज, कोण मध्ये येते ते बघतो आज.
हा, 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 हा.
कुठे आहेस तू? कुठे आहेस?
हा, बघ अरे डोळ्याने बघ की नीट.
कुठे आहे का तू?
ते तिकडे गेली रोडला.
हा, कुठे आहे तू?
डोळ्याने दिसा नाही तरी नखरे लावलेत माझ्यापाशी.
वा रे वा, माणूस गप असते ती माझी पुतळी गेली काय तुम्ही?
हम्म, हम्म.
हा, तुला दाखवतोच मी आज काय ते.
अरे सारा हिथून तिथून हा, अरे हिथून तिथून हलायला लागलास भास्कर.
येऊ दे. हा, कुणी मध्ये यायचं ते येऊ दे. हा आज.
अरे झाड हलायला लागलंय, झाड हलायला लागलंय.
हा, कुठे आहे तू? कुठे आहे?
इकडं इकडं झाली का कारण हा नखरे लावलेस का?
हा
चल, घे इकडं, चल. ते पोरगी पुढं. वा रे वा, छानपणा करायला लागलास का? वा रे वा, ये बरं स्वतः अलीकडं ये ना.
हा, आलो. हा
इकडं इकडं ही, इकडं ही.
हा, वा रे वा, गप बसतोय माणूस.
चल.
50 बार तुझं काय असतं का?
चल, इकडं इकडं ए इकडं इकडं इकडं.
हा, इकडे का?
आता बसुरा नाही मारी नाही. हा? तुला ते काय आहे का?
हा,
चल, चल इकडं, चला हा तिकडं चला.
बस बस बस.